तर मित्रांनो ते बघा पुढे नाना आणि काका पुढे चालत आहेत आणि सध्या सड्याची ही कंडिशन आहे आणि आमची ही कंडिशन आहे. हा, तर अशा प्रकारे मित्रांनो सड्यावरचा खडतर प्रवास झालेला आहे, संपलेला आहे.
आव्हान. 2 वाजता.
हां, 2 वाजता एकटे जिल्हा असते, तुमका वाटलं सकाळी 5 वाजले.
हा, ते ह्या उघडे.
हां हां हां
ह्या पाणी व्हावता ना, त्या कोणीच पाणी भरलं आणि ही अशी बॅटरी होती अशी, आणि हातात कॅन हय इलो हय इलो असो आणि हसून असे शकेरे काय तुका सांगू मी.
हां हां
असं कॅन ठेवले, डबो ठेवले, पेटी काढलंय, डब्यावर कापडी ठेवली आणि बसलो.
हयच बसलास.
गांगेश्वराची शपथ, खोटं नाही सांगणार.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आधी या गड चढतो. आताशी एवढीच घाटी चढलो, अजून मॉप चढायची आहे. तर आज बऱ्याच दिवसांनी पावसानं जरा ब्रेक घेतलेलो, त्यामुळे शेतीच्या कामांका सुरुवात झालेली आहे. हे जे आहे ती नाचणीची रोपं आहेत जी खाली आगरात लावलेली होती आणि ती आता तिथून काढून दुसरीकडे लावायची आहेत. त्यालाच आमच्या इथे नाचणीचं आव्हान म्हणतात आणि त्या लावण्याच्या प्रोसेसला आऊट लावची असं म्हणतात. बाबू कित्येकदा बोलताना तुम्ही ऐकलं असेल की आऊट लावची, ती आऊट लावची म्हणजे ही नाचणी. तर ती आता उद्यापासून लावायला सुरुवात करायची आहे, पण उद्या घाई नको म्हणून आता आम्ही जाऊन वरती ठेवतो आहे. बाबू, मी, नाना आणि काका पुढे खत घेऊन गेलेत. आता एवढी मोठी घाटी चढायची आहे. बऱ्याच जणांचे कमेंट येतील, विनू जामच दम लागता तुका, पण कधीतरी येऊन बघा घाटी चढान. कॅमेऱ्यात तेवढी वाटणार नाही, पण जाम मोठी आहे. आता वर जाऊन भेटाया.
हे बघा, हेका काय तो गमदम लागणार नाही हा, हेका रोजची सवय असल्या कारणान.
ह्याच्यात 25, ह्याच्यात 35.
हां, त्याच्यात जरा जास्त दिलेले आहेत, रोजचं होतं म्हणून.
मग
चला आधी वर जाता आणि मग व्हिडिओ चालू करूया. घामाघूम जाऊ होईल झाला.
घाटी चढताना करायचंच नाही, वर जाऊन करायचं.
तर मित्रांनो ते बघा पुढे नाना आणि काका पुढे चालत आहेत आणि सध्या सड्याची ही कंडिशन आहे आणि आमची ही कंडिशन आहे. हां, पण वर येऊन बरा वाटला, वारो मस्तपैकी हा, त्यामुळे.
आंब्याची चटणी घेऊन चालला म्हणून ती आणखी काढू.
हां, तर मित्रांनो फायनली पोचलो आम्ही आणि ते बुळबुळीत असल्या कारणाने चाल हळूहळू झालेली आहे. बाबू वगैरे सवय आहे, त्यामुळे तो गेलो पटापट. पण माझ्यासारखी लोकं बुळबुळ्यातनं 100% घसरतात, त्यामुळे हळूहळू चाल केलेली आहे. काका हळूहळू काठी लावत लावत चाललेत पुढे, बुळबुळ्याचा अंदाज घेत घेत. आणि खराच होय बुळबुळीत मरणाचा हा.
काय सावकाश जा, बुलबुल जा.
होय.
हा, तर अशा प्रकारे मित्रांनो सड्यावरचा खडतर प्रवास झालेला आहे, संपलेला आहे.
आव्हान. नाचा नको त्याच्या भुचूर नाचा नको.
पेरलेला काय
तू नाचणं म्हणजे असं उद्या मोको येताना मुश्किल होईल.
फक्त नांगरलेला ना.
पण मोके मारताना जीव जायते सगळी ताड जाते.
हे ह्यांना मारूचे होत
मोजून ठेवा पाहिजे.
ह्यांचा बरा रे, हयच्या हय आवा ना. मग एवढं डोक्याला चालला तुझा.
हय आव्हान चांगला येते. आव्हान बघ आणि बघ आणि फक्त लांब होता
इकडे बघ, ह्या बघ, ह्या पण कोणतरी हयत लावला ना आणि त्याचा.
आणि त्याचा असे येते ना
हा आऊट लावताना आहे बघा असे हे काय म्हणतो ठोंबारे काय मोके मोके मारूचे लागतात.
मोके ते मारू नको ठेवू. आम्ही तसे एक लावू शकतो, तेवढं आव्हान आणला
मग सोपं का माया हे माझ्याकडे देवा
लावूचा सोपं आहे आता.
मोके मारूचा ह्या मारेन. <laughs> किती किती वय तेवढे.
किती मारतलं? हा चालात चालात, उद्या मोक्यांक काम का नको कोण गरज.
हां हां
हातांका तेल लावून ये.
कशा काय होता हातांका
म्हणजे मोके मारताना तेल ठोंबो तुका सुटाक नको. हा असताना
काय या?
लय घण नाही मारू ना.
हां मग एवढं ठीक आहे.
हा ते ते उद्या मारताना कळतले.
<laughs> ह्या सगळ्या सोप्पा का मा ह्याच मी घेतोय
चाला मी आउट लावू घेते, तू मोके मारू घ्यायचे.
का. चालेल ओके.
चल.
चला मित्रांनो आता घराकडे जाऊया. घराकडे म्हणजे आग्रात आव्हान काढूचा. तर आधीच्या व्हिडिओत तुम्ही बऱ्याच जणांनी आउट आव्हान हे शब्द बाबूकडून ऐकलेले असतीलच, पण मगाशी सांगितल्याप्रमाणे नाचणी जी लावतात त्याला आउट लावणे असं म्हणतात. आणि आव्हान म्हणजे भाताचा तो तरवा असतो तसा नाचणीचा लावला जातो. म्हणजे पेरल्यानंतर जे येतं नाचणीचं रोप त्याला आव्हान असं म्हणतात.
काय तयार करून हय करतात ती
घ्यावा तुमका बाई इथं.
घ्यावा होई तर घ्यावा द्यावा.
घे बाबल्या घे. ए घे ना, माझी थंड व्हायत ना.
हा काय होऊन झाली तरी झाला.
बाबले वाच.
झाला.
अशा प्रकारे काम आमचं करून दिलं चहा खायल्याकडे तुमका होतो होय घ्या की तू पितसच आणि
माका दी जरा. नाही.
हिनी घेतलेली, मी आताच घेतलं.
आज तुमची टीम कमी कशी एवढी?
हो.
ती कोण म्हणाले ते कमी आहे.
मंगू दादा.
ते खाली नाही, इलेच नाही.
आमच्या मी कापून टाकले एवढा गावा.
अरे नमस्कार पाटील साहेब. वेशभूषा बघ काय आहे त्यांची, खतरनाक.
फक्त म्हणजे बाहेर माणसाक एखादा एक नको धरा नको, एका बघल्यानंतर ते एका पडली मुलगी लागा.
ह्यांच्यासारख्या ना ही पाऊस तरी तेव्हा फळी बिळी घेऊ जाते, त्या अगोदरच रेडी बना नेले.
तो
माय येईल चाय पिऊन फुकटची आहे.
गाडी कोणा नाही.
अरे ड्रायव्हर कोण हा?
आयला खतरनाक बळबळीत आहो.
आम्ही ना आमची
नशीब ता घे क्रेट घेऊन पडाक झाला नाही.
अरे जेवण हेच पडली सगळ्या जेवण पाणी आहे.
कोण कोण पडली?
काकी
हां
सरकणार नाही.
काय बूट सरकणार नाही मग
सरकत कसे काय सरकतात तुझे बूट बघूया.
हो
पेरे कोणच्यात ना.
ते कोण नाही ते स्पार्क्स.
हो आमचो तो एक कोपरो ना आमचो ऐकला. भूताचा विषय सांगायचो मध्ये.
काय सांगितलेलं?
अरे कलमांका पाणी घालताना दगड मारले म्हणून ते रात्री 2 वाजता.
सकाळी ते 3:30 4. हां 2 वाजता एकटे जिल्हा असते. तुमका वाटलं सकाळी 5 वाजले.
हा ते ह्या उघडे ह्या पाणी व्हावता ना, त्या कोणीच पाणी भरलं आणि ही अशी बॅटरी होती अशी, आणि हातात के आणि हय इलो ह्या ह्याच साडा काढा नाही रे, दिवाळीच्या टायमात दुसरे दिवस भरपूर असता.
हां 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 हां. पावसाचे दिवस होते. हां हां हां. मग हे पाणी होतं तेव्हा? हां तर पुढे कोंडीत तगडे.
ह्या ह्या कोणी ह्या भावता
हां हां हां
हय इलो असो आणि हसून असे शकेरे काय तुका सांगू मी.
हां.
असं कॅन ठेवलं, डबो ठेवले, पेटी काढलंय, डब्यावर टापली ठेवली आणि बसलो.
हयच बसलास?
गांगेश्वराची शपथ, खोटं नाही सांगणार मी. मग होता कलम ना, त्या कलमात त्यांचा कोंबो असताना सोडलेलो, पांढरो कोंबो होतो तो होतो.
हां हां हां.
5 एक मिनिटं घालवलं मनाने म्हटलं
मग बंद केलं ना टाकूचे?
नाही, 5 एक मिनिटं झाली नाही, एकदाच टाकले म्हणून बसलोय मी, पेंट बिन काढले मी, सांडाल ठेवलो, टापली होती ना ती डब्यावर अशी ठेवली आणि बसलो.
बसल्यावर पण टाकीत होतो कोणता? हां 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 हां.
5-10 मिनिटं घालवलं आणि पुन्हा डबो घेतलं, पुन्हा खळाव करून टाकलं.
हम्म.
ये बाबा माझे. आणि तेवढं नाही म्हटलं तरी तीन वाढलेले आणि इकडं कोंबो हरवलो.
हां. हम्म.
जुने लोक काय म्हणजे कोंबडं हरवलं की भूत पिशाच काय ठेवत नाही, आपल्या ह्याका निघून जातो. मग मी गाडी बिळी घातली आणि मग घेऊन गेलोय, मग काय नाही.
मग थांबला?
हां ही ही उपयोगी
<laughs>
हो, मी मनासून करा गेलो नाही म्हटलं तरी.
हा.
पण ते नाही मग ना घड्याळा बिड्याळा काय विषय नाही होत मोबाईल मोबाईल किती वाढले काय मला सांग पत्त्यात नाही.
असे नाना दरवेळेला ज्या लोकेशनला तो इन्सिडेंट घडला आहे आणि जी हॉरर प्लेस आहे त्या प्लेस त्या ठिकाणीच जाऊन तो अनुभव सांगतात, त्यामुळे जास्त भारी असतं. डेअरिंग आहे भारी. याआधी पण नानांनी भूताच्या गोष्टीचा एक व्हिडिओ आहे, तो मला भेटला तर ह्या व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक देईन. तेव्हा आपण एकदम रात्री जाऊन त्या ठिकाणावर जाऊन त्यांनी ती स्टोरी सांगितलेली आहे.
हो, लाकडं.